विटंबना करणाऱ्या मातेपिरूचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्या मातेपिरूला शिक्षा अशा मातेला अटक
झालीच पाहिजे, झालीच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गांधीच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या मातेपिरूला
अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय.
महात्मा गांधी की जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय. जाहीर निषेध.
सर, कशासाठी आंदोलन करतायत?
हे जे आंदोलन आहे, पुणे येथे रविवारी अ, रेल्वे स्टेशन परिसरामधील महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचं एका उत्तर प्रदेश येथील वाराणसीतील रहिवासी असलेला सूरज शुक्ला शुक्ला नावाच्या एका मनोविकृत व्यक्तीने महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचं अ, कोयत्याने हल्ला केला आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निषेध व्यक्त करत आहोत, त्या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत आणि अ, सरकारला अशी विनंती करत आहोत की असे जे म- महापुरुष आहेत ज्यांची वारंवार विटंब विटंबना होते, त्याच्यावरती त्या काहीतरी उपाययोजना करावी आणि जे काही त्याच्यावरती जे गुन्हेगार आहेत त्यांना अ, कठोरात कठोर शासन व्हावं. या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी अ, का साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. स- आम्ही सुरुवातीला धरणे आंदोलन आणि धर धरणे आंदोलन झाल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन देणार आहोत.
महात्मा गांधी यांच्या पुतळ्यांची विटंबना करणारा हा शुक्ला नावाचा माथेफिरू हा कोणत्या प्रवृत्तीचा आहे आणि त्याला प्रोत्साहन कोणी दिलं याबद्दल सखोल चौकशी व्हावी आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. त्यामुळे त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करून त्याची योग्य ती कारवाई करावी हे आमच्या शासनाकडे आमची मागणी आहे.